नमस्कार. बालधर्म शिक्षण या आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे.
आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म, पराक्रम आणि समाधी याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. चला तर सुरू करूया. जन्म, हिंदवी स्वराज्याचा उदय, एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी गडावर झाला. त्यांच्या माता जिजाऊ साहेब आणि पिता शहाजीराजे भोसले होते. जिजाऊ साहेबांनी त्यांच्यावर रामायण, महाभारत आणि धर्मवीरांची शिकवण लहानपणापासूनच बिंबवली. त्यामुळे त्यांच्यात न्याय, स्वाभिमान आणि पराक्रमाची बीजे बालपणीच रुजली. पराक्रम, स्वराज्य स्थापनेचा संकल्प आणि लढाया. तोरणा किल्ल्याचे स्वराज्यात विलीनीकरण सोळाशे पंचेचाळीस. सोळा वर्षाचे असतानाच शिवाजी महाराजांनी तोरणा किल्ला जिंकून स्वराज्य स्थापनेचा पहिला टप्पा गाठला. त्यानंतर त्यांनी एकामागोमाग एक राजगड, सिंहगड, पुरंदर, प्रतापगड असे किल्ले जिंकत स्वतंत्र हिंदवी स्वराज्याचा पाया रचला. अफजलखान वध आणि दक्षिणेत दबदबा सोळाशे एकोणसाठ. मुघल आणि आदिलशाही सत्तांनी स्वराज्याला संपवण्याचे प्रयत्न सुरू केले. आदिलशाहीचा क्रूर सरदार अफजल खान याने कपटनीतीने शिवरायांचा वध करण्याचा प्रयत्न केला, पण शिवाजी महाराजांनी अतिशय शिताफीने त्याचा पराभव करून प्रतापगडावर विजय मिळवला. मुघलांशी संघर्ष आणि आग्राहून सुटका सोळाशे सहासष्ट. शिवरायांनी औरंगजेबाशी संघर्ष करत मुघल सत्तेला आव्हान दिले. आग्राहून सुटका ही त्यांच्या दूरदृष्टी आणि धैर्याचा उत्तम उदाहरण होती. युद्ध कौशल्य, नीतिमत्ता आणि गनिमी काव्याचा कुशल वापर करत त्यांचा पराक्रमाचा कळस होता. स्वराज्याचा सुवर्णकाळ आणि राज्याभिषेक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. शिवाजी महाराजांनी स्वराज्याची संकल्पना पूर्णत्वास नेली आणि सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगडावर राज्याभिषेक सोहळा पार पडला. ते अधिकृतपणे छत्रपती झाले आणि स्वतंत्र हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेचा ऐतिहासिक क्षण साकार झाला. नौदलाची स्थापना आणि सागरी सत्ता. महाराजांनी प्रथमच भारतीय नौदलाची स्थापना करून इंग्रज, पोर्तुगीज आणि सिद्धी यांना आव्हान दिले. त्यांनी सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग यांसारखे भक्कम जलदुर्ग उभारले आणि सागरी संरक्षण मजबूत केले. समाधी, एका महायोद्ध्याचा अंत, तीन एप्रिल सोळाशे ऐंशी. छत्रपती शिवाजी महाराजांचे तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी रायगडावर निधन झाले. त्यांचे जाणे ही संपूर्ण महाराष्ट्रासाठी आणि स्वराज्यासाठी मोठी हानी होती, पण त्यांची शिकवण, पराक्रम आणि स्वराज्याची संकल्पना आजही जिवंत आहे.
प्रेरणादायी शिकवण. शिवचरित्रातून आपण काय शिकावे? स्वराज्य ही केवळ सत्ता नव्हती, ती जनतेसाठी स्वातंत्र्याची नवी सुरुवात होती. न्याय आणि धर्म यांचे पालन करत त्यांनी आदर्श राज्यव्यवस्था निर्माण केली. पराक्रम आणि शिस्त यांच्या जोरावर त्यांनी परकीय सत्तांना आव्हान दिले. कर्तव्य आणि नीतिमत्ता यांच्या आधारावर त्यांनी हिंदवी स्वराज्य उभारले. आज आपण शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन जीवनात मोठे स्वप्न पाहूया, संघर्ष करूया आणि यशस्वी होऊया. शिवरायांसारखं धैर्य बाळगा, अभिमान जपा, स्वाभिमान जपा आणि आयुष्यात कोणत्याही संकटाला घाबरू नका. जय भवानी, जय शिवाजी.
हिंदू धर्मावर आधारित अशा छान छान गोष्टी थोडक्यात ऐकून त्यातून चांगली शिकवण घेण्यासाठी Dharmshikshan चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा.